नमस्कार मंडळी, Usha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कारल्याची मस्त अशी भाजी बनवतोय. तर अशा पद्धतीने जर कारलं तुम्ही भरून बनवलं तर ज्यांना कारलं अजिबात आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आणि अशा पद्धतीने कारलं बनवलेलं असल्यामुळे टेस्टी तर होतं पण कडूसुद्धा अजिबात होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कारले स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलं किंवा कापडाने पुसून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने देठाचा आणि शेंड्याकडचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. कारल्यावरती जाडसर शिरांचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला थोडासा काढून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने कारलं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या कारल्यातील बियांचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर कारल्यातील बियांचा भाग काढण्यासाठी इथे मी चमच्याचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने अगदी सहज हा बियांचा भाग आपल्याला काढून घेता येतो. आता कारल्यामध्ये आपल्याला हलकंसं मीठ लावून घ्यायचं आहे. तर अगदीच थोडंसं ह्यामध्ये मी मीठ टाकून अशा पद्धतीने मीठ लावून घेतलेलं आहे. मीठ लावून कारलं वाफवल्यामुळे ह्यातला कडवटपणा हलकासा कमी होतो, त्यामुळे इथे मी मीठ लावून घेतलं. आता कारले वाफवण्यासाठी ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम करायची. मीडियम फ्लेमवरती साधारण दहा मिनिटांसाठी कारले वाफवून घ्यायचे. कारले साईडला वाफवत आहेत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर लोखंडी तव्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलं, त्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे इथे मी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे छान असे खरपूस भाजल्यानंतर साधारण दोन मोठे चमचे किसून घेतलेलं खोबरं टाकून घेतलं. खोबऱ्याला हलकासा लालसर रंग यायला लागला की ह्यामध्ये आपल्याला एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा ह्यामध्ये बडीशेप घालायची. आता बऱ्याच जणांना तिखट पदार्थामध्ये बडीशेप आवडत नाही, पण ह्या मसाल्यामध्ये तुम्ही बडीशेप घालून बघा, चव अतिशय छान येते मसाल्याला. तर हे सर्व मसाले स्लो फ्लेमवरती छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. मसाल्याला हलकासा गुलाबी रंग आला की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी अधिक घालू शकता. थोडीशी चिंच घालायची आणि गरम तव्यामध्ये हलकंसं हे परतून घ्यायचं आहे. तर परतून झाल्यानंतर हा संपूर्ण मसाला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि मसाला थंड होण्यासाठी थोडासा बाजूला ठेवून देऊया. साधारण दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. आपण कारले चेक करून पाहूया. तर अशा पद्धतीने कारली छान मऊ शिजले गेलेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कारली थोडीशी थंड होण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. आता आपण मिक्सरला हा मसाला बारीक करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकून घेतला, त्यामध्ये एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि एक चमचा गूळ घालायचा आहे. आणि हे मिक्सरला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक वाटायचं नाही किंवा खूप जाडसुद्धा ठेवायचं नाही. तर पल्स मोडवरती आपल्याला हे छान असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. तर इथे मसाला तुम्ही पाहू शकता, छान असा रवाळ दाणेदार मसाला आपला तयार झाला. तर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि मसाला एकदा छान मिक्स करून घ्यायचा आहे.
कारलीसुद्धा छान आपली थंड झालेली आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्या कारल्यामध्ये व्यवस्थित असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. भरत असताना छान असा हा दाबून भरायचा आहे. तर इथे मी सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये एक चमचा भरून तेल टाकलं, त्यामध्ये आपण जी भरून घेतलेली कारली आहे ते संपूर्ण ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची. स्लो फ्लेमवरती साधारण दोन ते तीन मिनिट एका साईडने कारली छान अशी परतून घ्यायची, भाजू द्यायची आणि नंतर ह्याची बाजू उलटून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनिट छान ही कारली भाजून घ्यायची. दोन्ही साईडने छान अशी ही कारली परतून झाल्यानंतर ह्या मसाल्याचा छानसा सुगंध यायला लागलेला आहे. आपला जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती हे सतत हलवत आपल्याला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. छान हा परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटानंतर इथे पाहू शकता मस्त अशी भरली कारली इथे आपली तयार झाली. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तर ही कारली तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, चवीला एकदम टेस्टी लागतात. तर मंडळी ह्या पद्धतीने भरली कारली घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.